स्वामी समर्थांच्या नावात एवढं बळ का आहे? एक अनुभव, एक श्रद्धा, एक शक्ती. नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा नावाबद्दल बोलणार आहोत जे उच्चारलं की मन शांत होतं. जेथे श्रद्धा असते तेथे चमत्कार घडतो आणि जेथे संकट असतं तेथे आधार मिळतो. ते नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ. पण एक प्रश्न अनेकांच्या मनात येतो, स्वामी समर्थांच्या नावात एवढं बळ आहे तरी काय? आज याच प्रश्नाचं उत्तर आपण भावनेच्या खोल स्तरावर जाऊन शोधूया, अनुभवामध्ये डोकावूया आणि समजून घेऊया की स्वामी समर्थ हे एक नाव नाही तर एक जिवंत शक्ती आहे. स्वामी समर्थांचं नाव घेतलं की हृदय कसं हलकं का होतं? कारण या नावामध्ये विश्वास दडलेला आहे. जेव्हा जगाने पाठ फिरवली तेव्हा स्वामी म्हणणं इतकंच पुरेसं झालं. ते नाव म्हणजे तुमचं संकट ओळखणारं, तुमचं दुःख ऐकणारं आणि न बोलता सुद्धा तुम्हाला समजून घेणारं नाव. हे नाव घेतल्यावर तुमचं मन तुम्हाला सांगतं, थांब, तू एकटा नाहीस. अनुभव, चमत्कार आणि श्रद्धा. अनेकांनी सांगितलेले अनुभव आहेत. कोणाचं अपहरण झालेलं, मूल परत आलं, कोणाचा मृत्यू जवळ आलेला होता, पण एका स्वामी समर्थ या नावाने जीव वाचवला. कोणी दिवाळखोर होता आणि आज दानशूर झाला. सर्व अनुभव सांगतात, स्वामी समर्थ फक्त ऐकतात नाहीत तर ते पावलोपावली कृपा करतात. पण ही कृपा कोणालाच फुकट मिळत नाही. ती मिळते निष्ठेला, श्रद्धेला आणि संपूर्ण समर्पणाला. नामस्मरण मागचं विज्ञान. स्वामी समर्थ या नावाचा उच्चार करताना आपल्या नाडीमध्ये, मेंदूमध्ये आणि मनामध्ये एक ऊर्जा उत्पन्न होते. जशी एखादी मातेची आठवण आली की डोळे पाणवतात, तशीच स्वामी समर्थ म्हटल्यावर अंतःकरण प्रसन्न होतं, भीती दूर होते.
हे नाव म्हणजे एक औषध आहे, एक मानसिक कवच आहे आणि एक अर्ध अदृश्य शस्त्र आहे. एक वेळ अशी येते की भक्त आंधळा असतो, पण त्याचा स्वामी दृष्टिमान असतो.
प्रश्न विचारतो, माझं ऐकत नाहीत का स्वामी? मी एवढं रडलो तरी का काही होत नाही? पण त्याच त्यावेळी स्वामी भक फक्त इतकंच सांगतात, तू फक्त माझं नाव घेत राहा, मी सगळं पाहतोय, योग्य वेळेस कृपा होईल. हे नाव परीक्षा घेतं. मनापासून घेतलं तर जीवन बदलतं, उगाच घेतलं तर शब्द उडून जातो. एक भक्ताची कहाणी. एक गृहस्थ जीवनामध्ये निराश, व्यवसाय बुडालेला, घरात भांडण, मुलगा व्यसनाधीन. शेवटी तो म्हणतो, आता फक्त एकच मार्ग, आत्महत्या. तो रेल्वे स्टेशनवर जातो, पण तेथे एक फकीर त्याला म्हणतो, बाळ, एकदा स्वामी समर्थ म्हणून बघ, मग निर्णय घे. त्या माणसाने रडत रडत तो नाम घेतला, स्वामी समर्थ. त्याच क्षणी गाडी उशिरा आली. त्याचं मन बदललं. तो परत गेला आणि आज तो हजारो लोकांना स्वामींच्या नामाचा अर्थ समजावतो. हे असं नाव आहे जे मृत्यूच्या दारातून जीवनाकडे नेतं. हे नाव म्हणजे संकटामधलं आश्वासन आहे. हे नाव म्हणजे प्रेम, सुरक्षा आणि विश्वासाचं जिवंत रूप आहे. हे नाव घेतलं की तुमचं अंधारातलं रडणं एका प्रकाशाच्या दिशेने चालू लागतं. आजपासून स्वामी समर्थ हे फक्त नाम नाही, तर तुमचं श्वास व्हायला हवा. त्यांचं नाव घ्या, त्यांच्या कृपेवर श्रद्धा ठेवा आणि जेव्हा सर्व मार्ग होतील, एक स्वामी समर्थ इतकेच पुरेसे होईल. मंडळी, हा ब्लॉग तुमचं मन हलवून गेलं असेल असं मला वाटतं. स्वामी समर्थांचं नाव फक्त संकटामध्ये घेऊ नका, ते तुमच्या आयुष्याचं केंद्र करा. कारण जेथे श्रद्धा असते तेथे कृपा आपोआप चालून येते.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. जर हा व्हिडिओतून तुम्हाला काही एक ओळसुद्धा अंतकरणाला भिडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून तुमचा अनुभव शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया स्वामी समर्थांच्या नावातलं बळ घेऊन. जय जय स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद.